आपण पाहतात Nagarlive ची क्राईम स्टोरी, संपादक अरुण आंधळे पाटील. गुन्हेगारांचा कर्दनकाळ व बेकायदा धंदे करणाऱ्या गुंडांचा बाजीराव सिंघम म्हणून ज्यांचा आज अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दबदबा आहे, असे तरुण तडफदार उपविभागीय अधिकारी dysp संतोष खाडे यांनी अकोले तालुक्यातील कोतुळ या ठिकाणी जवळजवळ 1 ते 1.5 कोटी रुपयांचा गुटखा पकडला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील गडद सावलीत चालणारा गुटखा व्यापार आज dysp संतोष खाडे यांच्या कारवाईने उघडपणे प्रकाशात आला. कोतुळ गावात एका पत्र्याच्या शेडमध्ये काही जिहादींनी लपवलेला 1,01,74,000 रुपयांचा गुटखा आणि सुगंधी तंबाखूचा साठा जप्त करण्यात आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाने दुपारी ही कारवाई केली. त्यात 12 जणांना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई केवळ शेडवर छापा टाकणे नव्हे, तर अंधारात चालणाऱ्या किळसवाण्या धंद्यावर एक मोठा प्रकाशझोत टाकणारी आहे, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खाडे यांनी दिली. गाळ्यात सापडला गुटखा आणि सुगंधी तंबाखूचा साठा. कोतुळमधील शोहेब शाबिद काझी याच्या मालकीच्या शेडवर ही कारवाई करण्यात आली. या पत्र्याच्या गाळ्यात सापडली ती काही पोती नव्हती, ती होती एक संपूर्ण वाहतूक साखळी. हिरा पान मसालाची 110 पोती आणि रॉयल 717 तंबाखूची 50 पोती, इतका प्रचंड साठा येथे लपवण्यात आला होता. या ठिकाणाहून अकोले तालुक्यातील वाड्या, वस्त्या, संगमनेर पठार, मुळा परिसरात गुटख्याचा पुरवठा सुरू होता. म्हणजेच कोतुळ हे केवळ गुटख्याचं भांडार नव्हे, तर हब होतं. 12 आरोपी अटकेत. गुप्त माहिती मिळताच प्रोबेशनरी पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी सापळा रचला. पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली उभारलेल्या या कारवाईत कधी पोलीस आले, काय जप्त केलं, कोण अटक झाला, हे सगळं इतक्या गुप्तपणे पार पडलं की आरोपींच्या पायाखालची वाळूच सरकली. अटक करण्यात आलेले आरोपी हे कोतुळ, अकोले आणि समशेरपूर येथील आहेत. स्थानिक पोलीस शांत का? अकोले तालुका म्हणजे उंच डोंगराळ भाग, निसर्गाचा साज आणि दुर्गम वस्ती. परंतु याच दुर्गमतेचा गैरफायदा घेत काहींनी या भागाला अवैध धंद्यांचं बाळंतघर केलं आहे. पुणे, नाशिकच्या सीमेलगत असल्याने येथून गुटखा, गांजा, बेकायदेशीर दारू अशा गोष्टींचा गुप्त पुरवठा केला जातो. त्यासाठी डोंगराच्या कुशीत खोदलेले अज्ञात शेड, बंद खोली, झाडीत लपवलेली वाहनं हे सगळं इतकं काळजीपूर्वक तयार केलं जातं. या साखळीच्या मुळावर घाव घालणं कठीण ठरतं. कोतुळमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर गुटखा साठवला जात होता, तर स्थानिक पोलिसांना त्याची माहिती नव्हती का? या मुद्द्यावरून सोशल मीडियावर चांगलीच चर्चा रंगली आहे. कारवाई केली ती जिल्हा विशेष पथकाने, स्थानिक पोलीस ठाणे मात्र या प्रकरणात शांत का? अनेकदा याच भागात गांजाची शेतीसुद्धा सापडली आहे. परंतु तिथंही स्थानिक यंत्रणा हप्ते घेण्यात अग्रेसर असल्याने मागेच राहिलेली दिसते. याबाबत प्रतिक्रिया देताना उपविभागीय अधिकारी संतोष खाडे म्हणाले की,
आज आमच्या माननीय पोलीस अधीक्षक सरांनी नेमलेल्या आमच्या विशेष पोलीस पथकानं अकोले पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत असणाऱ्या कोथुळ या गावी प्लॅनिंग करून आणि गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळून एका पत्र्याच्या शेडमध्ये छापा टाकला असता आम्हाला इसम नामे शोएब शावित काजी, राहणार कोतुळ, याचे केळी रोड पत्र्याच्या शेडमध्ये तसेच त्याचा साथीदार शाहिद हुसेन लतीफ पटेल, राहणार कोतुळ, या दोघांच्या पार्टनरशिपमध्ये चालणाऱ्या या पत्र्याच्या शेडमध्ये आम्हाला अवैधरित्या गुटखा मिळून आला. यांच्यासोबतच या दोन जणांबरोबरच अजून 10 आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. अशा प्रकारे या आरोपींकडून हिरा पान मसाला तसेच रॉयल 717 तंबाखू असा अवैधरित्या बाळगला जाणारा, विक्री केला जाणारा गुटखा आम्ही ताब्यात घेऊन या आरोपींविरुद्ध अकोले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत. आम्ही यांच्याकडून एकूण गुटख्याचा मुद्देमाल तसेच काही वाहने तसेच रोख रक्कम असा एकूण 1,01,74,750 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून 12 आरोपींविरुद्ध अकोले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत. सदरची कारवाई माननीय जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई अकोले पोलीस स्टेशनसहित पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर करण्यात येईल. जे लोक अवैधरित्या अवैध धंदे करून गुटखा वाळू तस्करी करतात त्यांच्यावरती अशीच धडक कारवाई करण्यात येईल व गुन्हे दाखल करण्यात येतील.